आपण पाहत आहात Satyadarshan News.
संमेलनाला सोलापूरला झालं होतं, त्यावेळेला माननीय सुशील कुमारजी शिंदे हे केंद्रीय ऊर्जामंत्री होते आणि त्या नाट्यसंमेलनाचे स्वागत अध्यक्ष होते. 88व्या संमेलनानंतर आता 100रावं पुन्हा सोलापूरला आहे. म्हणजे राज्यात 6 ठिकाणी 100रावं आहे, पिंपरी चिंचवड आत्ताच झालं, तसं सोलापूरला आहे. त्या संमेलनाला 27 तारखेच्या उद्घाटनाला त्यांनी स्वतः ते खूप चांगले कलाकार, अनेक महाविद्यालयीन जीवनात त्यांनी नाटकांमध्ये भाग घेतलेला, 88वा नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष होते, म्हणून आम्ही निमंत्रण द्यायला आलो होतो की तुम्ही 27 तारखेला उद्घाटन त्याला यावं. या व्यतिरिक्त कुठलाही राजकीय विषय नाही.
दादा, खरं तर आता आज सकाळपासून आपण देखील पाहिलं असेल की सुशील कुमार शिंदे यांनी असं जाहीरपणे वक्तव्य केलेलं आहे की मला भाजपकडून ऑफर आलेली आहे.
दादा, निमंत्रण त्यांनी स्वीकारलंय.
2019ला त्यांनी असंच विधान केलेलं होतं. कसं पाहतो पक्ष याकडे?
नाही, असं आहे की अधिकृतपणे तर 19लाही नाही आणि आताही नाही, कोणी त्यांना ऑफर दिली नाही. शेवटी नात्याच्या आधारे, रिलेशनच्या आधारे, हाय सुशीलजी येणार की नाही किंवा मुलीला जरी पाठवणार की नाही असं कोणी ते म्हटलं असेल. नितीनजी गडकरींसारखे आमचे नेते आहेत, ते जगनमित्र आहेत. आताही अनेक आठवणी त्यांनी गडकरींच्या काढल्या, तर त्यातले समजा कोणी म्हणाला असेल तर ती काय राजकीय भेट म्हणता येणार नाही किंवा ती काय राजकीय ऑफर म्हणता येणार नाही. राजकीय भेट ही तुम्हाला वर्षानुवर्ष कळत नाही कधी झालेली, इतकी ती गुप्त असते.
त्यांनी असं म्हणलं
त्यामुळे
दादा, खरं तर पण एक
की एक मोठ्या नेत्याने.
इतक्या जाहीरपणे मी आलो आणि सगळे नाट्यसंमेलनाचे पदाधिकारी बरोबर घेऊन आलो.
एक मिनिट थांबा.
हे प्युअरली नाट्यसंमेलनाचा विषय होता. जेव्हा केव्हा त्यांची राजकीय भेट होईल माहीत नाही, होईल की नाही, त्यावेळेला तुम्हाला कधी कळणार पण नाही.
पण दादा, खरं तर प्रणितीताई या खूप तडून तडफदार आहेत आणि नेतृत्व क्षमता चांगली आहे, कारण 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेत.
दादा, तरुण.
असे नेते आपल्याकडे
आज आमच्या प्रदेश अध्यक्षांसहित प्रवीण दरेकरांसहित सगळ्यांनी जसं म्हटलं की सुशीलकुमार शिंदेसारख्या काही फॅमिलीज या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय सुसंस्कृत फॅमिलीज म्हणून प्रसिद्ध आहेत की ज्यांच्यावर कधीही कोणी शिंतोडे होणार नाही. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून प्रणितीताई पण आहे की ज्या आक्रमक आहेत पण सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी आक्रमक आहेत. तर अशी सुसंस्कृत फॅमिली, अशा आक्रमक प्रणितीताई या भारतीय जनता पार्टी झाल्या तर आम्ही स्वागतच करू. पण अशी कुठलीही ऑफर ना BJPने दिली किंवा अशी कुठलीही.
दिसत नाही तर त्याला काय करणार?
साहेब, राजकीय नाट्याचा पडदा कधी उघडणार?
सरांना घ्या, सरांना तिकडे इकडे नाही.
अरे ते सांगितलं ना, आता पडदा उघडून गेला, नाटक सुद्धा चालू झालं तरी अजून तुम्ही झोपेत आहे वाटतं.
नाही, आता चंद्रकांत दादा असं म्हणाले की भाजपच्या कुठल्या नेत्यांनी ऑफर दिल्या कल्पना नाही, मात्र नितीन गडकरी हे त्यांचे चांगले मित्र आहेत, त्यांनी कदाचित बोलता बोलता असं म्हटले असतील की सुशील कुमारजी आपण किंवा प्रणितीताई यांना पक्षामध्ये आपण यावं अशी ऑफर दिली असेल, तरी असा अंदाज व्यक्त केलेला आहे.
त्यांच्यापैकी कोणीही म्हटलेलं नाही आणि ज्यांनी मला ऑफर दिली ते नाव मी सांगणार नाही.
साहेब,
काय हे गुप्त गोष्टी असतात, कसं सांगणार?
पण चंद्रकांत दादा असं देखील म्हणालेले आहेत की महाराष्ट्रातल्या राजकीय चांगल्या सुसंस्कृत घराण्यापैकी सुशील कुमार शिंदे यांचं एक घराणं आहे, तर प्रणितीताई जर का आमच्या पक्षात आल्या तर आम्ही त्यांचं स्वागत करू असं म्हटलेलं आहे.
स्वागतच करू.
या ऑफरकडे आपण कसं पाहताय?
त्यांना वाटतं असं, ठीक नाही, ते वाटतं त्यांना.
जाहीर ऑफर.
आता ते प्रणितीच्या मनामध्ये काय आहे, ती इंडिपेंडंट आहे, मी काय करू शकणार? She is mature.
त्यांनी असंही म्हणाले की सुशील कुमार शिंदे किंवा प्रणिती शिंदे दोघे आले तर भाजपमध्ये त्यांचं स्वागतच आहे. ते तुमचंही नाव घेतलं.
स्वागत तर करणारच ना, स्वागत आल्यानंतर स्वागत केलंच पाहिजे.
भाजपचे नेते आशिष देशमुख ते असं म्हणतात की दोन माजी मुख्यमंत्री काँग्रेसमधले त्यांचं भाजपमध्ये प्रवेश होणार आहे.
मला माहिती नाही पण कोण आहे दुसरे ते, मी तर नाही.
सर, आज आपली भेट झाली चंद्रकांत दादांनी, काय निमित्त होतं या भेटीमागचं, काय सांगा?
नाही, त्याने आमंत्रण दिलं, आपल्या सोलापूरला नाट्यसंमेलन होतं 100रावं, त्याच्याकरता त्यांनी यावं म्हणून मला आमंत्रण दिलं. ते चांगली प्रथा आहे. त्यांनी म्हणजे आपलं संपर्कमंत्री, पालकमंत्री येतात, त्या लोकल लीडर्सना अशा प्रकारे आमंत्रण देतात, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. नाहीतर ते पार्टीचं होऊन जातं, पण त्यांनी ते तसं केलं नाही. सगळ्यांनी आलं पाहिजे अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे, तीही सुसंस्कृत आहे.
सर, आपण देखील काम केल्याच्या आठवणी तुम्ही सांगितलात त्यांना, असं तेही म्हणाले. काय आठवणी आहेत ते सांगितलं तर बाकीच्याही लोकांना.
आता मी नाईट हायस्कूलमध्ये असताना, कॉलेजमध्ये असताना, कॉलेजच्या बाहेर असताना सुद्धा मी नाटकामध्ये कामं केलेली आहेत, स्त्री पार्टीसुद्धा काम केलेलं आहे.
साहेब, आगामी लोकसभा पाहता.
नाही, खरं तर साहेब या भेटीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल काही चर्चा झाली का, किंवा कारण अशी चर्चा एक बाहेर येते की त्याबद्दल एक चर्चा झाली आणि आपण भरभरून सावरकरांचं कौतुक केलं असं देखील बोलतो.
नाही नाही, सावरकरांच्या विषयी मी तर नेहमीच बोलतो की त्यांना देखील सांगितलं की सावरकर त्यांना कळलाच नाही. म्हटलं की सावरकरांनी पतित पावन मंदिराच्या वेळेस नाही, भंगी हा शब्द वापरायचा नाही. तर त्या ठिकाणी दलिताच्या हस्ते त्यांनी पायाभरणी केला रत्नागिरीला आणि हा खरा संदेश त्यांनी दिला सावरकरांनी जो केला, तर तो जो प्रचार आहे तो त्यांनी केलाच नाही आणि उलट अस्पृश्यता वाढवण्याचं काम तिथं होतं.
तर आगामी
म्हणून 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 आम्ही त्यांना मी सांगितलं, माझ्याकडे तुम्ही बघितलं असेल, माझ्याकडे सगळे ग्रंथ आहेत सावरकरांचे, पण त्यांना नेमकं जे सोयीचं आहे ते करतात, त्याला आपण काय करणार?
भाजपला कळालं नाही सावरकर असं म्हणायचं, भाजपच्या नेत्यांना कळालं नाही.
सांगितलं ना, अतिशय स्पष्ट सांगणं बरोबर नाही ना.
तुमचं काय
पण दलितांच्या विषयी सावरकर त्यांचं प्रचंड अशा प्रकारचं काम आहे, ते त्यांना समजलेलं नाही असं मी इथंच नाही, जगन्नाथराव जोशी आणखी कोण होते, तर दिल्लीला द्विराष्ट्रीय पद्धतीचं एक भाषण होतं, त्यावेळेस मी केलं. राष्ट्रीय सरसंघाला संचालक होते त्यांच्याही पुढे बोललेलं आहे मी, ते काय मी लपून छपून नाही.
ओके
तर आगामी लोकसभा हे सगळं म्हणजे येणार म्हणजे अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न हे कोणाकडून तर केला जात आहे का? हे तुम्ही भाजपमध्ये येणार, त्यांनी येणार नाही म्हणणार, तुम्ही ऑफर दिलं म्हणणार, हे अस्थिरता निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे का आगामी लोकसभा निवडणुकीच्या पुढे?
ते आता मला माहिती नाही, पण आपण आपल्या भूमिकेशी स्पष्ट असणं हे प्रत्येक राजकीय पक्षाचं काम आहे आणि त्यामुळं अशा प्रकारची काही विचारसरणी वाढू शकणार नाही.
साहेब, सोलापूरच्या दृष्टिकोनातून एक महत्वाचा प्रकल्प साकारला जातोय, 15,000 घरे होत आहेत, त्याही कार्यक्रमाचं काही निमंत्रण दिलं त्यांनी यावं तिथं म्हणून?
त्याचं मी अजून तरी नाही मला, पण त्याचं मी कौतुक करतो. आडम मास्तरांचंही मी कौतुक करतो की मी त्यांना नेहमीच म्हणतो तो गरिबीतून आलेला कार्यकर्ता आहे आणि ज्या तऱ्हेनं तो त्यांनी एक प्रोजेक्ट केला, हा दुसरा प्रोजेक्टही करतो, त्याचं मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे राजकीय पक्षाच्या असलं म्हणून त्याचा द्वेष करणं, त्वेष करणं अशा प्रकारे भूमिका असता कामा नये.
साहेब, आपण गृहमंत्री असताना बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचा एक मोठा प्रकल्प सोलापूरमध्ये साकारलेला होता, पंतप्रधान त्या दौऱ्यावरती येत आहेत, पुन्हा एकदा ते सुरू व्हावं, सोलापूरचं भलं होईल, देशाचंही भलं होऊ शकेल, असे काही विनंती आपण या माध्यमातून करा, मीडियाच्या माध्यमातून.
काय असं आहे, ते बांधकाम झालेले BSFचं इथं टाकळीला अजून त्याचं काही आता 5 वर्ष होऊन गेले तर अजून त्याच्यामध्ये काही झालेलं नाही, फर्निचर नाही, काही नाही. त्यांनी त्यांचे जे लोक आहेत तिथले त्यांनी कॉग्निझन्स घ्यावा त्याचा. आणि जे हुन्नूरला भूमिपूजन झालं आहे,
सीमा सुरक्षा दल.
हन्नूरला हा सीमा सुरक्षा दल, SSB,
SSB, सशस्त्र सेना बल,
सशस्त्र सेना बल. म्हणजे मी दोन्ही युनिट आणलेले होते, पण ते आता त्याचं कॉग्निझन्स घेत नाहीत, त्याला आपण काय करणार? त्याच्याकरता आता कोण खासदार होईल <laughs> ते फाईट करतील.
चलो, thank you sir.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.